तर माझ्या लाडक्या अशा विद्यार्थी मित्रांनो, माझे पूर्ण नाव Shivadatta Gawali असे आहे आणि मी हल्ली रिटायर्ड टीचर आहे. पंधरा नोव्हेंबर दोन हजार एकोणावीसमध्ये मी स्वेच्छा रिटायरमेंट घेतलेली आहे. तत्पूर्वी मी श्री सरस्वती भुवन शिक्षण संस्था संचलित श्री सरस्वती भुवन हायस्कूल, माध्यमिक हायस्कूल, रांजणी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना या शाखेवर माध्यमिक सहशिक्षक म्हणून जवळपास चोवीस वर्ष पाच महिने सेवा केलेली आहे. आणि या काळामध्ये मी इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंत मराठी आणि सामाजिक शास्त्र हे विषय शिकविलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सांगायचं तात्पर्य, शिक्षक म्हणून मी बऱ्याच दिवसापासून कार्यरत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज पुन्हा एकदा तुमच्यासमोर येण्याची मला एक सुवर्ण संधी प्राप्त झालेली आहे आणि त्या सुवर्ण संधीचा फायदा घ्यावाच या हेतूने मी एक कविता तुमच्यासमोर सादर करत आहे. तर कवितेचं नाव आहे बाळ जातो दूर देशा. आई आणि मुलगा यांची जेव्हा शिक्षणाच्या निमित्ताने मुलगा बाहेर जात असताना जी काही ताटातूट होते आणि मुलगा शिक्षणाला बाहेर जातो, त्यावेळेस आईला सोडून तो जात असतो. त्यामुळे आईचं प्रेम, आईचं वात्सल्य या कवितेतून साकार झालेलं आहे की बाबा रे, आजपर्यंत तू माझ्याजवळ होतास, माझ्या अंगा खांद्यावर खेळत होतास आणि तुझं बालपण ओसरलं, तू बागडलास, खेळलास या अंगणामध्ये आणि आज तू मोठा झालेला आहेस. तुझ्यावर कर्तव्य करण्याची जबाबदारी आलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये तू मला सोडून शिक्षण घेण्याच्या उद्देशाने लांब जात आहे आणि निश्चितच मला तुझ्या दुराव्यामुळं दुःख होत आहे. अर्थात या कवितेमध्ये बाळ हा खूप दूर जात आहे, अर्थात देशसेवेसाठी जात आहे असं वर्णन केलेलं आहे. आणि आपला बाळ देशसेवेसाठी जात असताना आईचं प्रेम ओथंबून वाहतं, या संदर्भामध्ये ही कविता आहे. तर बघूया. बाळ जातो दूर देशा. बाळ जातो दूर देशा, बाळ जातो दूर देशा, मन गेले वेडावून आज सकाळपासून. मन गेले वेडावून आज सकाळपासून. बाळ जातो दूर देशा, बाळ जातो दूर देशा, मन गेले वेडावून आज सकाळपासून. मन गेले वेडावून आज सकाळपासून. बाळ जातो दूर देशा, मन गेले वेडावून आज सकाळपासून. बाळ जातो दूर देशा, मन गेले वेडावून आज सकाळपासून. हात लागे ना कामाला वृत्ती होय वेड्यावानी. हात लागे ना कामाला वृत्ती होय वेड्यावानी. डोळ्याचे ना खळे पाणी, डोळ्याचे ना खळे पाणी. हात लागे ना कामाला वृत्ती होय वेड्यावानी, डोळ्याचे ना खळे पाणी. आज दूध जिनसा नव्या आणा ताजा भाजीपाला. आज दूध जिनसा नव्या आणा ताजा भाजीपाला. माझ्या लाडक्या लेकाला याच्या आवडीचे चार करू सुंदर पदार्थ, काही देऊ बरोबर. माझ्या लाडक्या लेकाला याच्या आवडीचे चार करू सुंदर पदार्थ, काही देऊ बरोबर. त्याचे बघा ठेविले का नीट बांधून सामान, त्याचे बघा ठेविले का नीट बांधून सामान. काही राहिले मागून, काही राहिले मागून.
नको जाऊ आता बाळ कुणा बाहेर भेटाया, नको जाऊ आता बाळ कुणा बाहेर भेटाया. कितशीन कितीशीन विसी काया, कितीशीन विसी काया. नको जाऊ आता बाळ कुणा बाहेर भेटाया, किती शिनविसी काया. वाऱ्यासारखी धावते वेळ भराभर कशी, वाऱ्यासारखी धावते वेळ भराभर कशी. गाडी थांबेल दाराशी, गाडी थांबेल दाराशी. वाऱ्यासारखी धावते वेळ भराभर कशी, गाडी थांबेल दाराशी. पत्र धाड वेळोवेळी जप आपुल जीवास, पत्र धाड वेळोवेळी जप आपुल जीवास. नाही मायेचे माणूस, नाही मायेचे माणूस, उंच भरारी घेऊन घार हिंडते आकाशी. नाही मायेचे माणूस, उंच भरारी घेऊन घार हिंडते आकाशी. चित्त तिचे पिलापाशी, चित्त तिचे पिलापाशी. नाही मायेचे माणूस, उंच भरारी घेऊन घार हिंडते आकाशी. चित्त तिचे पिलापाशी. बाळा तुझ्याकडे माझा, बाळा तुझ्याकडे माझा जीव तसाच लागेल, जीव तसाच लागेल. बाळा तुझ्याकडे माझा जीव तसाच लागेल. स्वप्नी तुलाच पाहिलं, स्वप्नी तुलाच पाहिलं. बाळा तुझ्याकडे माझा, बाळा तुझ्याकडे माझा जीव तसाच लागेल, जीव तसाच लागेल. स्वप्नी तुलाच पाहिलं, स्वप्नी तुलाच पाहिलं. बाळ जातो दूर देशा, बाळ जातो दूर देशा, देवा येऊन उमाळा, देवा येऊन उमाळा. लावी पदर डोळ्याला, लावी पदर डोळ्याला. बाळ जातो दूर देशात, देवा येऊन उमाळा. लावी पदर डोळ्याला, लावी पदर डोळ्याला. बाळ जातो दूर देशा, मन गेले वेडावून आज सकाळपासून, बाळ जातो दूर देशा, मन गेले वेडावून आज सकाळपासून, बाळ जातो दूर देशा. आता ही कविता या ठिकाणी संपलेली आहे. बऱ्याच श्रोत्यांनी ही कविता ऐकावी, पाहावी प्रेक्षकांनी, आणि माझ्या या कवितेला भरभरून दाद द्यावी हीच आपणाकडनं एकमेव अपेक्षा करून मी माझी कविता संपवतो. जय हिंद, जा जय महाराष्ट्र. धन्यवाद.